प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त अमरावतीत खास कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी मोदींना युगपुरुष म्हणत त्यांच्यामध्ये एक विलक्षण आध्यात्मिक चेतना असल्याचे गौरवोद्गार काढले. देशाला नवी दिशा दाखवणारे, गरीब, शेतकरी आणि सर्वसामान्यांच्या हितासाठी कार्य करणारे नेतृत्व म्हणून मोदी आज जगभर आदरणीय ठरले असल्याचेही त्यांनी सांगितले. या पार्श्वभूमीवर उद्या अमरावतीचे ग्रामदैवत अंबादेवी माता आणि एकविरा देवी मंदिरात 75 दिव्यांची प्रकाशमाळ लावण्यात येणार आहे. यावेळी महाआरती, पूजा अर्चा आणि भक्ती प्रवधान विधी करून पंतप्रधान मोदींच्या दीर्घायुष्याची प्रार्थना करण्यात येणार आहे. खासदार डॉक्टर बोंडे यांनी अमरावतीकरांना आवाहन केले की या धार्मिक कार्यक्रमात मोठ्या संख्येनं सहभागी व्हावे आणि मोदींना शुभेच्छा देत देशाच्या प्रगतीसाठी संकल्प करावा. भाजप कार्यकर्त्यांबरोबरच सर्वसामान्य नागरिकांनी या कार्यक्रमात सहभागी होऊन दिव्यांचा संदेश घरोघरी पोहोचवावा, असेही त्यांनी स्पष्ट केले. यावेळी खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी मंडल न्यूजला ही माहिती दिली.
युगप्रवर्तक प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांचा 17 सप्टेंबरला 75वा वाढदिवस आहे. विश्वकर्मा जयंतीसुद्धा आहे. मोदीजी युगपुरुष तर आहेतच, पण एक आध्यात्मिक चेतना आहे. त्यांचा वाढदिवस शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्याच्या वतीनं सकाळी 8 वाजता अमरावतीची कुलदैवत अंबादेवीच्या मंदिरात 75 दिव्याच्या महाआरतीने करणार आहोत. आपण सर्वांनी यावं.